वंचित बहुजन आघाडीचे शहर महासचिव नितीन सरवदे यांच्या मागणीला अखेर यश आले असून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्रांचे केज मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन होऊन विद्यार्थ्यांना ते खुले व्हावे यासाठी वंचितचे नितीन सरवदे सातत्याने पाठपुरावा करत होते. मात्र या अभ्यासिका केंद्राचे उद्घाटन पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते करायचे असल्याने ते रखडले होते. मात्र चौदा मे रोजी आमदार नमिताताई मुंदडा, नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे व भाजपचे काही कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन समारंभ संपन्न झाला. नगर परिषदेच्या या अभ्यासिका उद्घाटन कार्यक्रमास नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मात्र अनुपस्थित होत्या. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
जय भीम सर्वांना. आज चौदा मे रोजी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेचं उद्घाटन माननीय आमदार आणि आपले स्वच्छता निरीक्षक आणि मुख्याधिकारी टोंगे मॅडम यांच्या पुढाकाराने झालं. याबद्दल हे उद्घाटन थोडं उशिराने झालं, परंतु होणं गरजेचं आहे. हे तर स्पष्ट आहे की गोरगरीब विद्यार्थ्यांचा यामध्ये फायदा झाला पाहिजे आणि अंबाजोगाईचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये नगरपालिकेमार्फत पहिलं जे काम आहे, ऐतिहासिक काम आहे की ज्यामुळे या अंबाजोगाईचे बरेच विद्यार्थी घडणार आहेत. तर या नगरपालिकेच्या अभ्यासिकाची पार्श्वभूमी अशी आहे की माननीय गुट्टे साहेब तत्कालीन जे सी ओ होते त्यांनी त्या काळी अकरा एप्रिल म्हणजे चौदा एप्रिल रोजी हे उद्घाटन करायचं ठरवलं होतं, परंतु निवडणूक आयोगाची जी आचारसंहिता होती त्या आचारसंहितेच्या नियमामध्ये गुट्टे साहेबांची अकरा तारखेपूर्वीच बदली झाली. त्यामुळे जे चौदा एप्रिल रोजी त्या काळी म्हणजे गेल्या वर्षी जे उद्घाटन होणार होतं त्याला विलंब इतका लागला की ते बघता बघता एक वर्ष सरून गेलं. परंतु हे सरत असताना आमचे काही चळवळीतील सहकारी आणि आम्ही मिळून या संदर्भात पाठपुरावा केला आणि हा पाठपुरावा करत असताना आम्हाला असं जाणवलं की प्रशासक कुठेतरी हातबल आहेत या म्हणजे उद्घाटनाच्या प्रक्रियेमध्ये. आमचं म्हणणं होतं की हे हे जे उद्घाटन झाले त्याच काळात म्हणजे तात्काळ केलं असं तरी काय अडचण नव्हती, परंतु कुठंतरी अजितदादा पवार यांना बोलवायचे, पुन्हा मुख्यमंत्री यांना बोलवायचे, या भानगडीमध्ये विद्यार्थ्यांचं म्हणजे जे करोडो रुपये खर्चून जी वास्तू तयार केली, जी तयारी बेंच वगैरे सगळ्या गोष्टी जर आपण फोटोमध्ये बघितलं तर करोडो रुपयांचा निधी या इमारतीवर खर्च झालेला आहे. ही इमारत पूर्णत्वास आल्यानंतर विद्यार्थ्यांचा याच्यावर फायदा होणार आहे ही गोष्ट माहीत असतानाही हा विलंब करणं हे चुकीचं होतं, परंतु देर आहे दुरुस्त आहे आणि या इमारतीचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या इमारतीसाठी आम्ही एक मे रोजी आंदोलन केलं, त्यावेळेस सुद्धा माननीय टोंगे मॅडम यांनी सांगितले की मला आठ दिवसांचा वेळ द्या. त्यांनी आठ दिवसांचा नाही, परंतु चौदा मे रोजी आज उद्घाटन झालं. त्याबद्दल आम्ही सर्व प्रशासनाचे आणि माननीय आमदार या सर्वांचे आभार मानतो आणि विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या अभ्यासिकेचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. जय हिंद.